चाऱ्याचे भाव भिडले गगनाला, दुसरीकडे मात्र दुधाचे भाव घसरले. पशुखाद्याचे भाव गगनाला भिडलेत तर दुसरीकडे दुधाचे भाव कमी झाल्यानं धुळे तालुक्यातील नावारूपाला असलेला दुग्ध व्यवसाय संकटात सापडलाय. धुळे तालुक्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्यामुळं चारा व पाण्याची देखील मोठ्या प्रमाणात टंचाई भासते. दुष्काळग्रस्त परिस्थितीत दिलासा मिळावा म्हणून दुधाचे भाव वाढवण्याऐवजी घसरत चालल्यामुळे हा व्यवसाय करणे शेतकऱ्यांना अवघड झाले असल्याची प्रतिक्रिया दूध उत्पादकांनी दिली आहे. हिवाळ्यात यावर्षी दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना चांगली मागणी असतानाही दुधाच्या दरात कपात केली जाते. गेल्या महिन्याभरात दुधाच्या दरात सतत घट होते. धुळे तालुक्यात दुग्ध व्यवसाय जिल्ह्यात नावारूपाला आलाय, परंतु दुधाच्या दरात घसरण होत असल्यामुळे डोकेदुखी वाढते. पशुखाद्यातील सरकी ढेपेचे पोते एकोणीसशे रुपयापर्यंत पोहोचल्यामुळं आता पशूंना खाद्य खाऊ घालावे की नाही हा प्रश्न निर्माण झालाय. पशुखाद्याच्या वाढलेल्या किमती व दुधाच्या भावात सातत्यानं घट होत असल्यामुळं आता गायी म्हैशी पाळणे तोट्याचं झालंय. दुष्काळी परिस्थितीमुळे चाऱ्या पाण्याची तीव्रता अधिक वाढली आहे. यामुळे हा व्यवसाय करणे अवघड झाले असल्याची प्रतिक्रिया पशुपालकांनी दिली आहे.
माझं नाव अशोक छगन चौधरी उर्फ छोटूभाऊ चौधरी. आमचा गेल्या पन्नास वर्षापासून म्हणजे पिढी जातच आमचा दुग्ध व्यवसाय आहे. हा दुग्ध व्यवसाय आमच्या आजोबांपासून तो आता आम्ही स्वतः करत आहोत, परंतु पहिले आणि आज म्हणजे एवढा फरक झालेला आहे, ज्याला असं म्हणता येईल जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आज जे दुधाचा भाव आहे, आज दुधाचा भाव परवडत नाही. पर न परवडायला कारण असं, ढेप आणि पशुखाद्य हे गहूपेक्षा बाजरीपेक्षाही महाग आहे. म्हणजे तीन हजार तर साडेतीन हजार रुपये ढेप हे परव ढेप आहे आणि पशुखाद्य त्याच रेटमध्ये आहे. व तसेच हा ऊसाचा चारा हा तीन ते साडेतीन हजार रुपये टन आहे. तो यावर्षी पाऊस नसल्यामुळे भविष्यात तर चार हजार टनच्या खाली जाणार नाही आणि तो मिळतो का नाही मिळतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि दादरचा चाराही हा बेमोसमी पाऊस पडल्यामुळे यावर्षी दादरचा चाराही आणि ज्वारीचा चाराही मिळणं अशक्य झालेलं आहे. तरी निर्माण सरकारला एक विनंती आहे की दुधाचे भाव हे वाढायला हवं, कारण की दुधाचे भाव हे अत्यंत कमी आहे. सरकारला मला विनंती आहे, देशी दारू ही चारशे मिलीची बॉटल ही ऐंशी रुपयाला मिळते आणि हा दूधचा जो भाव आहे, हा दुधाचा भाव जो साठ रुपये लिटर आहे, हा अत्यंत बिलकुल न परवडणारा सारखा आहे, परवडणारा सारखा आहे. तरी सरकारने या ठिकाणी गांभीर्याने लक्ष घालायचं आहे, कारण की आज त्या गावामध्ये, या वाडी भोकर गावामध्ये या ठिकाणी असलेले जर कधी सरकारने सर्वे केला तर या ठिकाणी एम ए झालेले, बी एस सी झालेले, बी कॅम्प्युटर झालेले, असे आज उच्च प्रभू उच्च शिक्षण घेतलेले मुलांना नोकऱ्या नसल्या कारणाने यांनी उद्योग व्यवसाय हा चालू केलेला आहे. तरी एककडे एका लोक मुलांना नोकऱ्या मिळत नाही आणि एकीकडे हा जो दुग्ध व्यवसाय करतायत, तर या दुग्ध व्यवसायामध्ये यांना बिलकुल परवडत नाही. तरी ह्या मेहरबान सरकारने या ठिकाणी लक्ष घालावं अशी मी सरकारला विनंती करतो. आणि खास करून या दुधावरती जीही प्रक्रिया कर केली जाते, ही या ठिकाणी या वाडी भोकर गावामध्ये ही दुधाची प्रक्रिया अत्यंत चांगल्या प्रकारे आहे. या ठिकाणी बिलकुल मिलावट होत नाही. आणि या ठिकाणचं या दुधाचा जो फॅट आहे आठ ते नऊ, नऊ ते दहापर्यंत दुधाचा फॅट आहे. तरी आम्हाला आज चांगलं दूध देऊन सुद्धा परवडत नसल्या कारणाने सरकारने याकडे लक्ष घालावं.
Loknayak news.